अंगणवाडी महिला व बालविकास विभाग एकोणतीस पाच दोन हजार चोवीस अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाचा जी आर. मे महिन्यातील मानधनासाठीचा महत्त्वाचा जी आर आहे महाराष्ट्र शासन निर्णय. तर महाराष्ट्र शासन निर्णय हा कोणत्या बाबतीत आहे हे आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं smart preschool education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. या जी आरमध्ये नक्की काय हे आपण बघणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आहे सत्तावीस मे दोन हजार चोवीसचा आणि महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक इथे दोन दिले आहे संदर्भात, तर त्याचा संदर्भ घेऊन हा जी आर काढलेला आहे मे महिन्याचं मानधन अदा करण्यासाठी. शासन निर्णय पहा. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मे दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये म्हणजे एक कोटी पासष्ट लाख एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. उद्दिष्टमध्ये पोषण आहार, पोषक अन्न व पेये यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा तर तीनशे तीन कोटी एवढा अर्थसंकल्पीय तरतूद आहे. वितरित निधी आहे आठशे बावीस कोटी आणि एकूण या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी चारशे अकरा कोटी एवढा आहे. तर राज्य हिस्सा पाहूया. केंद्राचा हिस्सा साठ टक्के होता, आता राज्याचा हिस्सा दोनशे चौऱ्याहत्तर कोटी एवढा आहे. तर एकूण खर्च बघा खाली एकशे पासष्ट कोटी एवढा दिलेला आहे. तर अशा प्रकारे मे महिन्याचे मानधन काढण्यासाठी संपूर्ण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन काढण्यासाठी खालील तरतूद करण्यात आलेली आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी अशी टीप आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे वीस व्यय सहा दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्यांचा संकेतांक दिलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर अशा प्रकारे हा जी आर होता. तर आता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन लवकरात लवकर होईल, यात काही शंका नाही जी आरनुसार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास भरपूर लाईक आणि शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आधीच येणार, तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि भेटूया मैत्रिणींनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.